नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील संदीप भाऊसाहेब मोहिते हे एकशे पाच इंजिनियर रेजिमेंटमध्ये देशाची सेवा बजावत असताना लेह लडाखसारख्या दुर्गम भागात दिनांक एक फेब्रुवारी रोजी त्यांना वीरगती प्राप्त झाली. त्यांचा पार्थिव आज त्यांच्या राहत्या घरापासून ते मांडवड गावापर्यंत रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. देवळाली कॅम्प येथील लष्करी जवान यांनी त्यांना मानवंदना देत नांदगाव तालुक्यातील आमदार सुहास कांदे, माननीय जगन्नाथ धात्रक, संजय पवार, अनिल आहेर, प्रांताधिकारी बाळासाहेब गाढवे, नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, डॉक्टर भारती पवार यांचे स्वीय सहाय्यक प्रवीण रौंदळ, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी यांच्यासह जिल्ह्यातील असंख्य राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक पत्रकार बांधवांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहून अमर रहे अमर रहे संदीप मोहितेचा नारा देत संपूर्ण परिसर दुमदुमून निघाला होता. शोककुल शोककुलाने अश्रू यावेळी सर्वांनाच अनावर झाले होते. शहीद झालेले जवान यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले, दोन भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवा त्यांच्या पार्थिवावर त्यांच्या भावानं अग्निडाग दिला. अनिल धामणे, नांदगाव प्रतिनिधी. टेक.
नमः कालाय नमः. ओम सर्वभूषयाय नमः. सर्वभूषयाय नमः. सर्वभूषयाय नमः. ओम औदुंबराय नमः. औदुंबराय नमः. औदुंबराय नमः. ओम रत्नाय.